शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाय खरेदी विक्रीमध्ये आपलं सर स्वागत. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा जनावरे बाजार म्हणून ओळखला जाणारा लोणी बाजार. हा बाजार 14 एकरमध्ये भरत असतो. सर्वात टॉप क्वालिटीच्या गाय या बाजारमध्ये येत असतात. हा बाजार मंगळवार व बुधवार 2 दिवस भरत असतो. आपण पाहू शकतात लोणी बाजारमधले आज आलेल्या गाय. उद्या लोणी बाजार असतो. आज आलेल्या त्या गाय पाहू शकतात, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या. आपल्याला इथं 10 लिटरपासून तर 35 लिटरपर्यंत गाय भेटतील. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिलं जाईल. आपण पाहू शकतात लोणी बाजारमध्ये आलेल्या गाय या. या ठिकाणी पाहू शकतात लोणी बाजारमध्ये आलेल्या गाय, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिलं जाईल. आता दर मंगळवारी आपण लाईव्ह येणार आहे 4 वाजता. दररोज दर मंगळवारी 4 वाजता लाईव्ह राहणार आहे. आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या ज्या लोणी बाजारसाठी येत असतात गाया. लोणी बाजार हा 2 दिवस भरत असतो. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला लोणी बाजारमध्ये यावं लागते. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपण 4 वाजता परत लाईव्ह येऊया. धन्यवाद.
गेम करू राहिला, गेम करू राहिला.